भंडारा जिल्ह्यातील पवनी परिसरात अतिक्रमण करण्यात आलंय. अतिक्रमण हटवणं थांबवावं नागरिकांचं प्रफुल्ल पटेल यांना निवेदन आहे. भंडारा जिल्ह्यातील पवनी शहरातील ऐतिहासिक मंदिरात परिसरातील एकशे त्र्याऐंशी घरांचं अतिक्रमण सात दिवसांच्या आत हटवण्यासाठी नोटीस बजावण्यात आली आहे. त्या संदर्भानं पवनी मंदिर परिसरातील रहिवाशांनी गोंदिया जिल्ह्यात येऊन खासदार प्रफुल्ल पटेलांना निवेदन देत या पद्धतीतली मागणी केली आहे.
पवनीचं पवनगड किल्ला आहे, तिथे बरेचसे लोकांची समस्या आहे की एकशे पंच्याऐंशी घरं आहेत, त्यांना हे लोक उठवायचा म्हणजे ऑर्डर काढला आहे आणि म्हणत आहेत की तुम्ही सात दिवसात खाली करा आणि अन्य कारवाई होईल, घर पाडू, एक लाख रुपये दंड.
अन्यथा तुमच्यावर कारवाई करू, घर पाडू.
आणि जरी खाली करून मागत असतील पण त्यांची एक अशी अट आहे की आम्हाला कुठेतरी जागा द्या किंवा बांधून द्या काहीतरी, कारण असा गरीब वर्ग आहे तो की त्यांना रोज कमवून आणतील खातील अशा परिस्थितीतले लेडीज आहेत, म्हणजे पूर्ण घरच तसं आहे.
गव्हर्नमेंटनं अचानक ॲक्शन घेतली की बा धमकी देऊन राहिली की सात दिवसामध्ये तुम्ही खाली करा, अन्यथा आम्ही तुमचे घरं पाडू. तर या न्याय मागणीकरता आम्ही भाईजींकडे निवेदन दिलं आणि याच्यामध्ये सुद्धा त्यांनी भेदभाव केला की काही लगत आहेत बिलकुल टेकडीच्या लगत, तर त्यांना त्यांनी नोटीस नाही दिले आणि जे गरीब वर्ग आहे त्यांना त्यांनी नोटीस पाठवली.
भाईजीने काय आश्वासन दिलं?
अतिक्रमण का अतिक्रमण काढा.
हा भाईजी हा अतिक्रमण काढा म्हणून
भाईजीने आश्वासन काय काय दिलं?
भाजी भाईजींना आम्हालाही विश्वास आला. भाईजींनी कलेक्टरांना फोन लावला आणि कलेक्टरला सांगितलं की माझ्या परवानगीशिवाय आणि जोपर्यंत मा- माझी बैठक होत नाही तोपर्यंत कुठलीही तुम्ही कारवाई करा नको आणि हे कार्याला तुम्ही स्थगिती द्या.